नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मस्त वेगळ्या चवीची अशी पावट्याची आमटी. तर आता मी या वेलींच्या वरच्या अशा शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि त्याचे असे दाणे सोलून घेतलेले आहेत. तर हे दाणे सोलल्यानंतर कुकरमध्ये टाकलेले आहेत आणि 2 बटाटे सालं काढून चिरून त्यात टाकलेले आहेत. तर आता यात आपण 1 ग्लास पाणी, त्यानंतर चवीप्रमाणे थोडंसं मीठ, हळद हे घालून घ्यायचं आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्या आहेत. तर आता कुकर लावलेला आहे, 2 शिट्ट्या होऊन थंड झाला आहे कुकर. तर हे असं पावटा आता तयार आहे शिजून. तर आता एका मॅशरने किंवा रवीने आता काय करायचं आहे, यातले ज्या बटाट्याच्या फोडी आहेत तर त्या बटाट्याच्या फोडी छान मॅश करून घ्यायच्या आहेत. तर आता लाकडी रवी आहे माझ्याकडे, तर त्या रवीने मी यातल्या बटाट्याच्या फोडी छान अशा मॅश करून घेतल्या. तर एकदम वेगळ्या चवीचा असा हा पावट्याचा रस्सा आहे. नेहमी आपण काळ्या मसाल्यात किंवा इतर पद्धतीने पावटा करतो. तर आता त्यासाठी घेतलेला आहे कांदा, एक मोठा कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आलं लसूण खोबरं वाटून घेतलेलं आहे. तर परत तोच कुकर आता आपण तेल घालून घेतलेलं आहे कुकरमध्ये आणि त्या कुकरमध्ये तेल घातल्यानंतर आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर फोडणी कशासाठी मी आता हिंग घातला आहे, त्यानंतर मोहरी घातली, मोहरी तडतडली की जिरं घालायचे. जिरं तडतडल्यानंतर आता आपण कढीपत्ता आणि कांदा घालणार आहोत. तर जिरं आणि मोहरी हे छान तडतडले तर त्यात आता कांदा घालून छान गुलाबी रंगावर कांदा परतायचा आहे. तर कांदा गुलाबी रंगावर परतला की आपण लगेच त्यात टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो थोडे मऊ पडले, असे परतून घेतले 5 मिनिट की त्यात आपण आलं लसूण आणि खोबरं याचं जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण घालायचं आहे. वाटण घालून आपल्याला 2 मिनिट छान असं परतायचं आहे. आणि हे परतल्यानंतर आता आपल्याला त्यात घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला. गरम मसाला घालून छान परतून घ्यायचा आहे. हळद आणि मीठ आपण थोडंसं घातलेलं आहे, पण परत आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. तर यात आता अर्धा चमचा किंवा तुमच्या चवीनुसार गरम मसाला घालायचा आहे. तर लाल तिखट आणि फक्त गरम मसाला घालायचा आहे नंतर. आणि थोडंसं आपल्याला आता यात सरसरीत करण्यासाठी हे जे आपण शिजून घेतलेलं आहे ते मिश्रण आधी घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं हे उकळून द्यायचं आहे आता. तर 1 ग्लास भर पाणी घातलेलं आहे आणि बटाट्याच्या मिश्रणामुळे चांगलंच दाटसर झालेलं आहे.
तर आता वरून कोथिंबीर घातली आणि आपली मस्त अशी झणझणीत आणि वेगळ्या आगळ्या वेगळ्या चवीची अशी पावट्याची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार आहे. तर ही अशी गावरान बाज असलेली गावरान चवीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा पावट्याची भाजी अगदी वेगळ्या प्रकारची आणि खूप सुंदर चवीला होते अशी भाजी ही, तर तुम्ही नक्कीच करून पहा. आणि आमचा हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटूया परत नवीन एका व्लॉगमध्ये आणि तोपर्यंत सर्वांना बाय बाय.